नमस्कार, मी गुरुकुल वृत्त निवेदिका मानसी सुरेश भिंगारे, इयत्ता दहावी क, आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. प्रत्येकाने एक झाड लावून भारत मातेला निसर्गसंपन्न बनवूया. मुख्याध्यापक राजकुमार काळे. जैन गुरुकुलात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सोलापूर. श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला संचलित Shri Digambar Jain Gurukul प्रशालेच्या प्रांगणात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, ज्येष्ठ शिक्षक सचिन मेहता, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी देशाला विकासाच्या शिखरावर पोहोचवताना निसर्गसंपन्न बनवण्याचा संकल्प करूया व त्यासाठी प्रत्येकाने आईच्या नावानं एक झाड लावले पाहिजे असे आवाहन केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ यांनी राष्ट्रीय प्रतिज्ञा वाचन केले. प्रसन्न काटकर यांनी तिरंगा प्रतिज्ञा तर प्रणील माणिकशेट्टे यांनी संविधान वाचन केले. तदनंतर पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगाचे औचित्य साधून प्रशालेतील सरस्वती गाईड पथकातील विद्यार्थिनींनी शानदार संचलन केले. नववीतील प्राची चारी हिने गाईड कॅप्टन तृप्ती माणिकशेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे नेतृत्व केले. क्रीडा विभाग प्रमुख व प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनींनी क्रीडा शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कवायत प्रकाराचे सादरीकरण केले. शिवस्मारक समूह गायन स्पर्धेत द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केल्याबद्दल संगीत संयोजक प्रसाद कुलकर्णी व नक्षत्रा लोखंडे यांच्यासह संघातील सर्व विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. I T S परीक्षेत जिल्ह्यातून पाचवा क्रमांक मिळवल्याबद्दल दुसरीची विद्यार्थिनी श्वेता आयतोडे हिला प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी बालक मंदिर विभागातील त्रिशिता कांबळे, आरुषी खंदारे, श्रेया शिंदे व वर्धन कोकणे या विद्यार्थ्यांनी यथोचित भाषणे केली. एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी प्रशालेला सॅनिटरी पॅड डिस्पोजेबल मशीन भेटवस्तू म्हणून दिली व कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर, सुभाष नागरसे, राणी तोडकरी, वैभव परिचारक यांनी परिश्रम घेतले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद खोबरे यांनी केले, तर विकास शिळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.